तूप ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात मिळत होत्या, चांगल्या होत्या त्या. आज तसं नाहीये. आजच्या दुधामधून आपली कॅल्शियमची रिक्वायरमेंट पूर्ण होऊ शकत नाही. त्यामध्ये भेसळ आहे, आपल्याला माहिती आहे, गाई म्हशींना इंजेक्शन दिल्या जातात आणि त्यामुळे ते रिक्वायरमेंट पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला कॅल्शियमसाठी आपला फॉर्म्युला 9 जो आहे त्याचं सप्लिमेंट डेली घेणं स्त्रियांनी तर घेणं गरजेचंच आहे, कारण स्त्रियांना घरामध्ये दिवसभर काम असतं तर आणि झीज झालेली असते खूप जास्त प्रमाणामध्ये, मेनोपॉज सारख्या अवस्थांमधून त्या जातात. त्यामुळे फॉर्म्युला 9 जो आहे तो डेली बेसिस वरती आपल्या कोचच्या सल्ल्याने आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही ऑलरेडी तुमच्या हाडांची झीज झालेली आहे, तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये इश्यू असतील, कार्टिलेज कमी झालं असेल तुमच्या गुडघ्यामध्ये, तर अशासाठी तुम्हाला फॉर्म्युला 10 सुद्धा घेणं गरजेचं आहे. आता समजा तुम्हाला सगळ्या गोष्टी आहे, सगळा पैसा आहे, सगळं आहे, पण तुमचे पायच काम करत नाहीये, तुम्ही कुठेच जाऊ शकणार नाही, फिरायला जाऊ शकणार नाही आणि एका जागेवर तुम्हाला बसावं लागेल. आणि आपल्याला माहिती आहे की किती प्रिय व्यक्ती असू द्या, ती व्यक्ती जेव्हा अंथरूण धरते ती प्रत्येकाला नकोशी होते किंवा करून करून तुम्ही दुसऱ्यांवरती किती दिवस अवलंबून राहणार. म्हणून आजपासूनच आपण हे ठरवायला पाहिजे की ह्या जीवनातला सगळा आनंद मला घ्यायचा आहे, कुठे कुठे फिरायचं आहे, जायचं आहे, तर फॉर्म्युला 9 आणि 10 आपलं कॅल्शियम आणि जॉईंट सपोर्ट हे दोन्ही गोष्टी आपल्याला मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला फॅट आपल्याला जास्त घ्यायचे नाही, पण गुड फॅटची आपल्या शरीराला नेहमी गरज असते. हे गुड फॅट ओमेगा मधून आपल्याला मिळत असतं आणि म्हणून आपल्याला फॉर्म्युला 6 जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, त्यामधून आपल्या शरीराची गुड फॅटची रिक्वायरमेंट पूर्ण होते. आणि त्यानंतर आपण आज सगळ्यात महत्वाचं मला हे सांगायचंय की मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता, हायपर ऍसिडिटी होती आणि मी जर काही दिवस त्याकडे लक्ष दिलं नसतं तर मला डेफिनेटली हार्ट प्रॉब्लेम हा झालाच असता, कदाचित माझ्या हातातून वेळ सुद्धा निघून गेली असती. म्हणून माझ्या कोचला मी खूप धन्यवाद मानते की त्यांनी मला ही लिंक दिली, या फॅमिलीमध्ये मला आणलं. कारण ऍसिडिटीचे आणि हार्ट प्रॉब्लेमचे जे लक्षणं असतात, सिमटम्स असतात, त्यामध्ये खूप सिमिलॅरिटी आहे आणि ऍसिडिटी जी आहे ते हळूहळू हार्ट प्रॉब्लेम कडे जात असते. आणि आपल्याला माहिती आहे की आज अनेक उदाहरणं आपण ऐकतो की अगदी 20-25 वर्षातल्या काही काही लहान मुलांना सुद्धा हार्ट प्रॉब्लेम होऊन त्यांची डेथ झालेली आहे. म्हणून त्याकडे आपल्याला खूप लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही ऍसिडिटीला तर कधीच लाईटली घेऊ नका, पण तुम्हाला छोटे छोटे सिमटम्स जर जाणवत असतील, तुम्हाला धाप लागतेय, एकदम अचानक घाम येतो किंवा तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नाही, तुम्हाला खाताना गिळताना काहीतरी छातीत दुखल्यासारखं होतं, छातीत दुखत असेल, तर ही सगळी लक्षणं आपण तपासली पाहिजे. 25-30च्या पुढे लिपिड प्रोफाईल ही टेस्ट आपण करून घेतली पाहिजे. कोलेस्ट्रॉल आपलं नेहमी गुड कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल किती आहे, ट्रायग्लिसराईड लेवल किती आहे, हे आपण तपासून घेतलं पाहिजे. कारण एक वेळ तुमचा हात पाय जॉईंट दुखले तर तुम्ही लंगडत चालाल, बसून चालाल, कसंही चालाल, पण हार्ट प्रॉब्लेम हा असा आहे की याच्यासाठी तुम्हाला जीवनामध्ये रिटेक नाही, तुम्ही काही करू शकत नाही आणि तुमचे जवळचे लोक सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून हार्टची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण वरवर माणूस ताजा तवाना दिसतो, पण आतमध्ये तुमचे ब्लॉकेजेस या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं नाही, आपल्या लक्षात येत नाही. म्हणून आज जरी आपलं हे हार्टचं सेशन नसलं तरी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपल्या हृदयाची काळजी आपण घ्यायला पाहिजे.
आता खाली अशा रेषा रेषा वड. आता ह्याच्या खाली असे कुंकू काढायचे.
आणि त्यासाठी आपलं फॉर्म्युला 7 जो आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपलं आजचं खाणं घेणं जे आहे त्यामधून आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नसतील, ब्लॉकेजेस आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात, तर ते ब्लॉकेजेस कमी करण्याचं काम, आपलं रक्त पातळ करण्याचं काम फॉर्म्युला 7 करतो.
इथं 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 खाली आधी इथं सुरुवात करायची. इथं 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 खाली उभी रेष वडायची. वड रे. हा बस. हा, मी किती डब्यामध्ये उभी इथं सरळ खाली सरळ वड.
त्यामुळे तुम्हाला झोप चांगली येते आणि 85% अर्ली हार्ट अटॅकचं जे प्रमाण आहे त्यामधून तुम्हाला रिलीफ मिळू शकतो.
इथं खालच्या डब्याकडे इथून इथं रे. वड वड, इथून खाली वड ना यू. अशी अशी एवढीच वडायची.
तर ज्यांना हा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना हा होऊ नये असं वाटतं, या सर्वांनी फॉर्म्युला 7 जो आहे त्याचं सेवन करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपलं हृदय जे आहे ते हेल्दी राहील.
आता इथं खाली वड तेवढीच घे थोडी तेवढी लांब. हा, आता इथं खाली घे घे, छान आली. खाली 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 खालच्या डब्यात गप्पा मारतेस.
कारण हृदयाशिवाय आपण नाही आणि म्हणून सगळ्यात पहिले आपल्या हृदयाची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे.
खालच्या डबा रे गब्या. हा, वड लांब घे.
तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फॉलो केल्या आणि हृदयाकडे लक्ष दिलं नाही, एखाद दिवशी तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम अचानक आपण ऐकतो की सडन अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या खूप जवळच्या लोकांसोबत असं घडलेलं आहे.
हा, अजून इथं खालच्या डब्यात, खालच्या डब्यात रे. वड थोडी बाकी रे. दे ना त्यांच्या.
म्हणून हे सगळं घडू नये आणि आपल्या ह्या जीवनाचा आपल्याला आनंद घेता यावा, आस्वाद घेता यावा, प्रत्येक क्षण आनंदाने जगता यावं, यासाठी आपण आपलं हार्ट चांगलं ठेवणं गरजेचं आहे.
आता इथे किती डबे आहेत? मॅडम किती 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एकामध्ये किती काढायला? एवढ्याने काढायला. एकामध्ये आता इथं एक काढायला, एकामध्ये एक, एकामध्ये आता लाईन बघ, एकामध्ये एक, एकामध्ये एक,
त्यासाठी ज्या काही इसेन्शियल गोष्टी आहेत त्या घेणं गरजेचं आहे. फॉर्म्युला 6 आपल्याला खूपच गरजेचं आहे, कारण फॉर्म्युला
दे काढ.
असं काढ.
6 मधून आपल्याला गुड
एवढ्या फुलं फुलं
एकामध्ये
फॅट मिळत असतात.
काढ रे, चांगलं दिसायला पाहिजे.
आपण बघतो की आजकाल महिलांना पीसीओडीचा खूप त्रास चालू आहे,
एकामध्ये एक जर राहिली तर
आता दोन काढ.
पीसीओडी, पीसीओएस.
एक एकच काढू थांब.
खाली खाली दोन
त्याचं रिझन तेच आहे, तुमची चुकीची लाईफस्टाईल, न्यूट्रिशनची कमतरता,
इथून घे, इथून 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 घे, नाही.
हा, नाही ना, सांगून दे ना, मारला ना.
एक्सरसाइज, लॅक ऑफ एक्सरसाइज, या सगळ्या गोष्टींमुळे आज ह्या गोष्टी घडत आहेत.
आबाला काढ, जाऊ दे आकडे मला काढतो मला काढ.
इव्हन 12 ते 13 वयोगटातल्या, 14 वयोगटातल्या मुली ज्या आहेत ज्यांना अर्ली पिरियड्स चालू झाले त्यांच्यामध्ये हे पीसीओडी आणि पीसीओडीचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतं.
मोबाईल पडल रे, बसा ना रे, काढ. काढ इथं. खाली खाली काढ. घे थोडी मोठी, बस झाली,
त्यांना सुद्धा
अरे बापू,
बस झाली, बस झाली, जाऊ दे.
हे फॉर्म्युला 6 असेल किंवा आपला फॉर्म्युला 14 असेल, यासारखे
हे दोन लाईनच्या दोघांमध्ये
चल आता इथं घे.
फॉर्म्युलाज आपण त्यांना देऊ शकतो तुमच्या कोचच्या सल्ल्याने.
वरून इथून इथं.
मी सांगते म्हणून नाही, तर तुमची संपूर्ण माहिती, असं म्हणतात की वकील आणि डॉक्टर यांच्यापासून काहीही लपवायचं नसतं.
हा, तशी तेवढी मोठी काढायची काढ आता इकडे दोन काढ, दोन दोन बकशी यायची, दोन बकशी यायची.
म्हणून आपल्या कोचला आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहेत ते व्यवस्थित आधी सांगायचे. त्याच्यानुसार तुमचे कोच किंवा सिनियर कोचेस तुम्हाला गाईडलाईन देतील, त्यानुसार त्या सगळ्या फॉर्म्युलाज तुम्हाला जे आहे ते तुमच्या डेली बेसिस वरती घ्यायचे आहेत.
हा, तशी पाहिजे. थोडा असं कर ना माणसा. भरपूर काय मध्ये दोन ना अशी रेष काढणार ती सरळ गोल छान काढला.
त्यानंतर आपलं फॉर्म्युला 21 जे आहे हे कधीही स्किप करायचं नाही.
बघून काढ. मध्ये किती छान आले दोन तसे दोन काढले म्हणजे
मला ऍसिडिटीमुळे जो त्रास होता तो याच्यामुळेच मला खूप त्यातून रिलीफ मिळालेला आहे.
मग आता एवढे दोन काढले असते तर तेवढे काढले असते.
तर हे अँटीऑक्सिडंट आहे आणि अँटीऑक्सिडंट काय करतं की आपल्या शरीराला इम्युनिटी सोबत एक सुरक्षा कवच निर्माण करतं.
असे दोन काढायचे
हाताला काय
आणि मागील अनेक सेशन मधून मी ही माहिती ऐकली होती की अँटी कॅन्सरवर सुद्धा हे काम करतं.
मतदान केलं.
म्हणजे कॅन्सरचे जे जंतू वेगवेगळ्या
दादा
दादाला अजून 10-15 वर्ष
याच्यातून आपल्या शरीरामध्ये आजकाल प्रवेश करत असतात, जसे की खानपान आहे, कधी बाहेरचं खावं लागतं, भाजीपाला, तर अँटी कॅन्सरवर सुद्धा हे काम करतं.
मला लागायचं.
म्हणजे ते जंतू वाढू नये यासाठी सुद्धा आपला फॉर्म्युला 21 जो आहे तो काम करत असतो.
जगा नाही मतदान केलं.
अँटीऑक्सिडंट म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक सुरक्षा कवच तिथे निर्माण होतं की जे आपल्या शरीरामध्ये आजारांना बळवू देत नाही किंवा आजारांना प्रवेश करू देत नाही.
तुम्हाला दाखवायला डबे काय डबे काय लावले?
सांगायचं तात्पर्य एकंदरीत हेच आहे की तुम्हाला मला आपल्याला आपला आरोग्य जे आहे हे चांगलं ठेवायचं आहे.
डबा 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 डबा.
म्हणजे आपल्याला दीर्घायुषी व्हायचं आहे, पण केवळ दीर्घायुषी व्हायचं नाहीये, तर आपला health स्पॅन आपल्याला वाढवायचा आहे. म्हणजे जीवनाचा आनंद आस्वाद घ्यायचा असेल तर आपण हेल्दी असणं खूपच गरजेचं आहे. अमाप पैसा असून काहीच उपयोग नाही. आज बघतो आपण की अंबानी सारखं एक उदाहरण की अमाप पैसा आहे पण आजाराने यांनी त्रस्त आहे. तर त्याच्यापेक्षा एक झोपडीत राहणारा माणूस, त्याला जर कुठलेच डिसीज नसतील पण तरी तो आनंदी असू शकतो, कारण त्याच्याकडे चांगली health आहे.
काय करू आपण? थांब थांब, खाली बघ.
आणि health कुठेही आपल्याला पैशाने विकत मिळत नाही.
मग मी फक्त हात
ती health आपल्याला स्वतः इम्प्रूव्ह करावी लागते, मेंटेन करावी लागते. त्यासाठी आपणच आपले डॉक्टर होऊ शकतो, आपला आहार हेच औषध होऊ शकतं.
दोन एका लाईनीत दोन काढायचं. इथं काढायला, कधी इथं काढायला, कधी इथं काढायला.
आणि त्यासाठी हे सगळे फॉर्म्युले आपल्याला खूप लाभदायी ठरू शकतात की ज्याच्या सपोर्टमुळे आज अनेकांचं लाईफ बदललं.
तीन
ज्यांना हार्ट प्रॉब्लेम होते, ज्यांना ऑपरेशन सांगितले होते गुडघ्याचे ते टळलेले आहेत, ज्यांना गर्भपिशवीचे ऑपरेशन सांगितले होते ते टळलेले आहेत. एका ताईला किडनी काढायला सांगितली होती, किडनी ही किती महत्वाची आहे, किडनीचं फंक्शन त्यांचं खराब झालं होतं, ती किडनी त्यांना आता काढायची गरज नाहीये.
काढणार.
मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या फॉर्म्युल्यामुळे लाईफ मिळू शकतं. तर मला तरी माझं असं प्रामाणिक मत आहे की मला माझं आयुष्य दीर्घायुषी राहायचंय, पण जेवढं आयुष्य मला माहित नाही मी किती जगणार आहे, कारण आयुष्य काय आपण ठरवत नसतो, पण जेवढं आयुष्य मला दिलंय त्यातला प्रत्येक क्षण मला आनंदाने जगायचा आहे. त्यासाठी कधी कधी मला लहान मूल होऊन जगावं लागेल, कारण लहान झाल्याशिवाय आपल्याला या गोष्टीचा आनंद घेता येत नाही. खेळून बागडून प्रत्येक गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकतो. म्हणून आपल्याला आपल्या आनंदाच्या कन्सेप्ट काय त्या ठरवा आणि आपल्याला हेल्दी राहण्यासाठी आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट काय आहे ते ठरवा. त्यानुसार आपल्या कोचेसच्या गायडन्सनुसार फॉर्म्युलेज तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि तुमचं आयुष्य दीर्घायुषी, आनंदी, हेल्दी ठेवा.
आत काढायला त्याला काहीच नसतं.
त्या माझ्याकडून आज सगळ्यांना
Recording stopped.
सांगावं मधून.
शुभेच्छा आहे. एवढं मी आज माझ्याकडनं तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच ते घेण्याचा प्रयत्न करा. So thank you so much. Over to sir.
याच्या काढायला.
Thank you ma'am, बहुत बढ़िया जानकारी दी आपने.
भैया, त्याला पेन्सिल दे की भैया.
आपने दो तीन बातें बहुत बढ़िया करी.
त्याला ते हे दे की स्केल दे.
मैं होम क्यों नहीं हूँ, ये बहुत अच्छा लगा मुझे.
नाही, मी हवं ते.
जैसा अपन सोचते वैसा ही होना है.
नॉर्मल वाटत
और एक बात बताई, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बस पहले क्या थे, अब इस Family में आने के बाद क्या होना है अपने को, बस इस फैमिली में आने के बाद समझ में आया.
Recording in progress.
और बहुत से आपने जानकारी दी अच्छी मैडम, जबरदस्त जानकारी मिली आज भी. और किसी को कोई क्वेश्चन है तो पूछ सकते हैं हैंड करके, या फिर अपने को और मैडम बता सकते हैं कुछ भी बीटीसी के बारे में. अगर किसी को कुछ क्वेश्चन है तो बता सकते हैं कोई हैंड करके.
स्केल घे चल.
इस इंफॉर्मेशन के बारे में किसी को और कुछ ज्यादा जानकारी चाहिए तो इसके बारे में बता सकते मैडम आज.
Yes, thank you, thank you so much Sanjay sir आणि thank you so much Rohini Bhusare ma'am. खूपच जबरदस्त आजचं जे सेशन होतं ते आपलं लाईफ स्पॅन वाढवण्याच्या संदर्भात. या फॅमिलीमध्ये आल्यानंतर एका सेशन मधनं एक गोष्ट मला समजली होती की ह्या लाईफ स्पॅनशी रिलेटेड, ती एक मला फक्त शेअर करायची होती. की जगभरामध्ये जर आपण बघितलं तर ज्या देशामध्ये सगळ्यात जास्त लाईफ स्पॅन आहे, ते जवळपास 80च्या वरती काही देश आहे, तिथला ऍव्हरेज लाईफ स्पॅन 80च्या वर आहे लोकांचा. आणि हायेस्ट लाईफ स्पॅन जो आहे तो 85 इयर्स आहे, जो हाँगकाँगचा आहे.
बरोबर.
त्यानंतर 83, 84 years average life span Japan या कंट्रीचा सुद्धा आहे, सिंगापूर, जपान.
कोणतं लिहिलास?
आणि या लोकांच्याकडे जर आपण बघितलं, अशा ऑलमोस्ट खूप साऱ्या कंट्रीज आहेत.
कोरं कागद घे आणि चित्र काढ.
आपला भारताचा नंबर जो येतो ऍव्हरेज लाईफ स्पॅन मध्ये तो येतो 126वा पूर्ण जगभरामध्ये.
चित्र काढ. तुला जे आवडतं ते दोन चित्र काढ.
आणि आपल्या भारताचा सध्याचा ऍव्हरेज लाईफ स्पॅन आहे ते 72 इयर्स आहे फक्त. यामागे <clears throat> reason काय आहे ते जर आपण शोधलं की काय या कंट्रीजमध्ये, बाकीच्या कंट्रीजमध्ये लोक 84 इयर्स, 85 इयर्स तिथला ऍव्हरेज लाईफ स्पॅन म्हणजे प्रत्येक व्यक्ती तिथला 84-85 वर्ष जगतोय ऍव्हरेज मध्ये.
नाही, तिथं नाही, त्याला हलवा कुठं.
त्याच्या मागचं जर रिझन बघितलं आपण तर तिथल्या लोकांच्या आहारामध्ये जे आहे ते डीप सी फिश यांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळे त्यांच्या शरीराला प्रॉपर प्रमाणामध्ये प्रोटीन्स आणि ओमेगा 3 त्या डीप सी फिशेस मधून मिळतं, त्याच्यामध्ये आपला ऍव्हरेज लाईफ स्पॅन वाढू शकतो. तो आपल्याला जर आपला ऍव्हरेज लाईफ स्पॅन वाढवायचा असेल तर जसं आता रोहिणी मॅडमनी सांगितलं ऑलरेडी या दोन्ही विषयामध्ये की आपला जो चहा नाश्ता घेणं असेल, त्याबरोबर आपल्याला मल्टीव्हिटॅमिन, आपला जो फॉर्म्युला 2 असेल, आणि त्याचसोबत फॉर्म्युला 6 आणि फॉर्म्युला 7. फॉर्म्युला 7 कशासाठी घेणं जरुरी आहे? मॅडमने सांगितलं की हार्ट अटॅक प्रिव्हेन्शन करतो.
चला देतो
आपल्या भारतात सर्वात जास्त लोकांना जो जीव गमवावा लागतो तो हार्ट अटॅकमुळे गमवावा लागतो. आणि जर आपण फॉर्म्युला 7 आणि त्याच्यासोबत फॉर्म्युला 6 पण घेतला तर 100% आपले लाईफ स्पॅन वाढू शकतो.
तुम्ही दोघं काल कोंबडी पकडू लागले होते ना? कोंबडी दिसली की?
तर माझ्या अनुभवातून जे आपले फॉर्म्युलेज आहेत ते आपण घेतलेच पाहिजेत, ते हे आहेत. आणि त्याच्यासोबत आपला जो इम्युनिटीचा एक नवीन फॉर्म्युला आहे, हे मिनिमम फॉर्म्युले जर आपण एवढे वापरले, आपला चहा नाश्ता फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 7, फॉर्म्युला 6 आणि फॉर्म्युला 12 मला वाटतं इम्युनिटीचा आहे काहीतरी, हे जर फॉर्म्युले आपण रेग्युलर वापरले तर 100% आपण सुद्धा आपला ॲव्हरेज लाईफ स्पॅन आहे तो वाढवू शकतो, तुमचा स्वतःचा पण लाईफ स्पॅन वाढवू शकतो. आणि खरंच अमेझिंग फॉर्म्युले आहेत. आपण सर्वजण फॉर्च्युनेट आहोत जे सर्वजण या फॅमिलीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्याला आपला लाईफ स्पॅन वाढवून आपल्या फॅमिली फ्रेंड सोबत आपल्याला एक्स्ट्रा 10-20 वर्ष जगण्यासाठी हे फॉर्म्युले लाईफ लॉंग मदत करतात.
कावळ्याची गोष्ट कर. कावळा ते ह्याच्यात हे टाकणार ते पाणीवर यायचं.
Thank you once again Rohini madam, Sanjay sir. Yes, Ritesh सरांनी हँड रेज केला होता, कोणाला काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता.
हॅलो.
मनानं कर.
हा,
सर, आवाज येतोय?
आवाज.
सर, आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या क्लबवरती आपले एक ताई आले, तर त्यांना डॉक्टर जाधव सरांशी काही प्रश्न विचारायचे होते त्यांच्या health च्या रिलेटेडमध्ये.
बरं, विचार.
तर माझा गुडघा दुखतोय, मी पडलेली आहे. माझा गुडघा दुखतोय, मी पडलेली आहे.
बरं, गुडघ्यावर पडल्या होत्या का?
हो, वरून अशी गुडघ्यावर पडलेली एक साईडला. तर दवाखान्यात चेक केलं, ते म्हणतात की लिगामेंट तुटलेलं आहे. मग ते ऑपरेशनच करावं लागेल का गोळ्या औषधावर नीट होईल?
डॉक्टरांनी काय सांगितलंय तुम्हाला आता? ऑपरेशन करावं लागेल?
मला डॉक्टर ऑपरेशनचा पर्याय सांगितलाय त्यांनी.
बरं, अच्छा. आणि किती दिवसापासून?
लिगामेंट जसं तयार होऊ शकतं का असं विचारायचंय मला.
आपल्याकडे फॉर्म्युला 10 आहे, 9 10, त्याच्यानं बऱ्याच जणांना असे रिझल्ट आहेत.
तेच सांगायला अरे
त्यांचे लिगामेंट जे तुटले, जे त्याच्यामध्ये ब्रेक झाले होते किंवा झिजल्या होत्या, अशा केसेस मध्ये खूप लोकांना रिझल्ट आहेत मॅडम.
तुझं स्वतःहून केलं का आरशात? म्हणजे मदत
तर नक्कीच तुम्ही फॉर्म्युला 9 10 आधी एक मग किती दिवसापूर्वीपासून हा त्रास आहे?
एक 4-5 महिने, म्हणजे जशी पडली तशी मी दवाखाना करते.
बरं, 4-5 महिन्यापासून आता डॉक्टरांची काही ट्रीटमेंट चालू आहे का, गोळ्या औषधं?
हो, चालू आहे.
ठीक आहे, तर त्या गोळ्या औषध आपल्याला बंद न करता जर तुम्ही फॉर्म्युला 9-10 एक 3 ते 4 महिने घेतलं कंटिन्युअसली तर त्याच्यामध्ये 100% इम्प्रुव्हमेंट होईल आणि त्यानंतर मग तुम्ही ऑपरेशनचा विचार करू शकता. पण त्याआधी तुम्ही जर एक प्रयत्न केला तर आपल्याकडे खूप रिझल्ट आहेत की ज्यांना लिगामेंटशी संबंधित असे फरक पडलेले आहेत. आता पण जर कुणी असेल ज्यांना आपल्या सेशनवर आहेत आणि ज्यांना असा प्रॉब्लेम होता, त्यांचे लिगामेंट्स डॅमेज झाल्या होत्या किंवा गुडघेचा सिव्हिअर प्रॉब्लेम, ऑपरेशन सांगितलं होतं आणि त्यांचे ऑपरेशन जर टळले असतील तर अशा जर कुणी आपल्या सेशनला असतील आता तर ऍड्रेस करा. आपला रिझल्ट आपण जर मॅडमला सांगितलं तर त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल. किंवा आपल्या कोचेस कडे पण कोणाचा रिझल्ट असेल तर एकदा डॉक्टर जाधव सरांचं पण ओपिनियन घेऊ. जाधव सर पण आहेत आपल्याकडे.
येस मॅडम, एक 4-5 महिन्यापासून तुम्ही हे सगळ्या गोष्टी करतायत. तुम्हाला त्रास चालताना वगैरे त्रास जाणवतो का?
नाही, फक्त असं गुडघ्यात दुखतं मध्यभागी.
ओके.
चालताना एवढा नाही त्रास जाणवत, फक्त बसताना आणि उठताना.
पाय फोल्ड होतो का? पाय फोल्ड होतो का?
पाय होतो होतो, पण करायला नाही सांगितलेलं डॉक्टरने.
ओके ओके, फोल्ड होतोय पण करण्यासाठी नाही सांगितलेलं आहे.
ते म्हणले थाकून थाकत चालतात ते पुढे जास्त.
अच्छा, ठीक आहे. बरं, तुम्ही आता मांडी घालून बसू शकता की नाही?
हा, फोड होतो माझा.
मांडी घालून बसू शकता की नाही?
बसू शकते, पण डॉक्टरनी सांगितलं बसू शकते,
तुम्हाला मांडी घालून बसता येते का? मग तुम्ही बसताय की नाही तसं?
मांडी घालू शकते, दोन पायावर बसू शकते.
काय अडचण नाही मॅडम.
नाही, डॉक्टरांनी बसाय नाही सांगितलं. ते म्हणले तुम्ही ज्यावेळेस
नाही, काही काही मुवमेंट जे असतात ना त्या रिस्ट्रिक्शन्स असतात. ऍक्च्युली कसं असतंय की बाबा त्यांना असं वाटत असतं की बाबा आता मध्ये जे लिगामेंट्स आहेत ते जर टिअर झालेले असतील त्या परत जास्त टिअर होऊ नये त्याच्यामुळे ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात. परंतु जर तुम्हाला त्रास नसेल समजा आणि तुम्ही जर त्याची मुवमेंट करतच नसाल तर तो पाय सुद्धा पॅक होऊ शकतो.
हो
त्याच्याही पेक्षा तुम्ही हळूहळू तुमच्या लेवलला हळूहळू आपण फिजिओथेरपी देण्यासाठी जसे सांगतातच नंतर डॉक्टर, त्या टाईपमध्ये जर तुम्ही हळूहळू त्याचे जे काही व्यायाम असतील ते करू शकता आणि त्याच्यासोबत आपल्या सरांनी जो काही फॉर्म्युले सांगितले 9 आणि 10 ते तुम्ही स्टार्ट करा. सोबत तुमचं वेट पण आहे बऱ्यापैकी, त्यासाठी बेसिक ब्रेकफास्ट तुम्ही घेतच असाल एक.
हो, वेट जास्त.
येस, तर काही नाही, 3 ते 4 महिन्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टीचा रिझल्ट जाणवेल मॅडम.
तुमचं फॅट लॉस पण होईल आणि त्याच्यानंतर फॅट लॉस झाल्यामुळे बाकीचं जे काही वजनामुळे पण जे काही गुडघ्यावरती ताण पडतोय तो पण कमी झाल्यामुळे आणि तोपर्यंत बऱ्यापैकी लिगामेंट्सला जे आहे पूर्णपणे ताकद मिळून जाते. हे आपले जे काही फॉर्म्युला 9 आणि 10 आहे त्याच्यामुळे तुमचं व्यवस्थितरित्या त्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर परत रिपीट तुम्ही एकदा एक्सरे करा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या डॉक्टरांकडनं ओपिनियन सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही.
ते माझ्याकडे एक्सरे MRI केलेला आहे सगळा.
ठीक आहे ना, तुम्ही आता हे फॉर्म्युले स्टार्ट करा 9 आणि 10.
सगळे आहेत माझ्याकडे. हो,
चालेल. Yes, thank you.
धन्यवाद.
Over to you sir.
Yes, thank you so much Doctor Jadhav sir. तर फ्रेंड्स, आपला BTCचा जो ग्रुप आहे तो रेडी झालेला आहे. ग्रुपमध्ये ऍडमिशन्स पण सुरू आहे आणि शुक्रवारी आपलं फर्स्ट सेशन आपण BTCचं जे आपला ऍक्च्युअल BTC start होणार आहे त्यामधलं फर्स्ट सेशन आपलं होणार आहे. तर तोपर्यंत ज्यांना ज्यांना BTC मध्ये भाग घ्यायचा आहे, एकदा नवीन लोकांसाठी पुन्हा एकदा BTC काय आहे ते सांगतो. BTC म्हणजे बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वजन कमी करायचंय, वाढवायचंय किंवा आपल्याला लॉंग लाईफ, हेल्दी, निरोगी राहायचंय. तर त्यासाठी आपण कमीत कमी 3 महिने BTC मध्ये जर भाग घेतला तर एक चांगल्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि आपल्या शरीराचे जे पॅरामीटर्स असतात वेगवेगळे, जे आपल्याला लॉंग लाईफ जगण्यासाठी जरुरी असतात, ते नॉर्मल लेवलला आणण्यासाठी BTCचा जो पूर्ण प्लॅन असतो तो आपल्याला मदत करत असतो. त्यामुळे मी सजेस्ट करेल की प्रत्येकानं BTC मध्ये भाग घ्यावा. वर्षातून कमीत कमी ज्या लोकांनी पूर्वी भाग घेतलेला आहे आणि आता घेत नसाल तर वर्षातून कमी कमी एकदा 90 डेज BTC जर आपण केलं तर आपल्या शरीराचे हे सगळे पॅरामीटर्स दरवर्षी आपण नॉर्मल करू शकतो या BTCच्या माध्यमातून. तर जर पूर्वी तुम्ही मागच्या वेळेला कधी BTC भाग घेतलाय आणि अशात घेत नाही आहात तर जरूर तुम्ही या पिरियडमध्ये BTC मध्ये भाग घ्या, कारण हा पिरियड जो आहे BTC मध्ये भाग घेण्यासाठीचा एक चांगला पिरियड, आयडियल पिरियड मानला जातो. कारण या दिवसामध्ये आपले पॅरामीटर्स हे लवकर नॉर्मल रेंजमध्ये येतात. त्याच्या मागचे रिझन्स आहेत, कारण या उन्हाळ्यामध्ये जसं उन्हाळ्याचं आता हे वाढलंय तर आपलं पाण्याचं प्रमाण पण ऑटोमॅटिक व्यवस्थित केलं जातं. सोबत आपण जर आपला सगळा फॉलो केल्या सर्व गोष्टी तर त्यामध्ये आपले पॅरामीटर लवकर नॉर्मल येऊ शकतात. जसं आपले 5 पिलर्स ऑफ वेट लॉस आपण जे बघितले ते जर फॉलो केले तर तर त्यासाठी तुम्ही ह्या BTC मध्ये जरूर पार्टिसिपेट करा. आणि शुक्रवारी जे उद्या संध्याकाळी आपलं फर्स्ट सेशन होणार आहे, तो ज्यांचे ऍडमिशन्स राहिले असतील त्यांनी पण आपले ऍडमिशन्स कंप्लीट करू. आणि स्किन सेशन सुद्धा आपलं फर्स्ट पेड सेशन या रविवारी होणार आहे. त्यासाठी सुद्धा ज्या लोकांना नवीन ऍडमिशन घ्यायचं आहे, आपण सेम ग्रुप कंटिन्यू करणार आहोत स्किन चॅलेंजचा, नवीन ग्रुप बनवणार नाही आहोत. तर ज्यांचे ज्यांना नवीन ऍडमिशन घ्यायचे ते लोक ताबडतोब या स्किन चॅलेंजच्या ग्रुपमध्ये स्वतःला 100 रुपीजची जी फीस आहे आपली नॉमिनल, ती ऍड करून जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये आपण फेस योगा घेतो आणि स्किनची काळजी कशी घ्यायची यावरती स्पेशल टॉपिक आपण दर रविवारी घेत असतो. So thank you once again Rohini Bhusare madam, Sanjay sir, doctor Jadhav sir आणि आपले जे वर्कआउट घेणारे कोचेस आहेत ज्यांनी छान आजचं वर्कआउट घेतलंय, त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आपण इथं थांबू. Yes.